आपण नवीन राजकीय भूमिका घेतल्यानंतर ही आपल्या सर्वांची पहिलीच निवडणूक होती ही आपण सगळ्यांनी अनुभवली जरूर थोडासा उल्लेख प्रफुल्लभाईंनी केला अठ्ठेचाळीस जागा आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर आहेत बाहेर पण आपण एक जागा त्या ठिकाणी लढलो तो लढलो नाही याच्यातला भाग नाही परंतु त्या एक्केचाळीस जागा मागच्या वेळेस ह्या भाजपच शिवसेनेच्या आलेल्या होत्या आणि फक्त सात जागा आपल्या विरोधकांच्या आलेल्या होत्या आणि त्याच्यामुळं सात जागेंच्यापेक्षा जास्त तिथं चर्चा करायला संधी नव्हती तरी देखील काही बाबतीमध्ये कसं आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळवता येईल हा प्रयत्न झाला आणि त्याचा उल्लेख सातारची जागा जरी सोडली तर तिथं राज्यसभेची जागा घेतलेली आहे आणि मी आधीच सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो सगळ्या नेतेमंडळींच्या साक्षीनं सांगतो की त्याच्यामध्ये सातारची जागा जी घेतलेली आहे राज्यसभेची ती सातारा जिल्ह्यालाच दिली जाणार आहे ही गोष्ट देखील आपण लक्षामध्ये दे घ्या नाहीतर मग पुन्हा बाकीचे इतर जिल्ह्यातले मग आले ना जागा आता द्या ना का तर ले ले। ते आम्हाला द्यायला काय हरकत आहे तसं काही होऊन देऊ नका हे पहिलं प्रफुल्लभाई तुम्हालाही आठवत असेल ते ठरलेलं आहे आणि सुनीलजी तुम्हालाही माहिती आहे आपण इतर पण मान्यवरांच्या कानावर ही गोष्ट त्या ठिकाणी घातलेली आहे त्याप्रकारे तिथं कार्यकर्त्याला मदत केली जाईल आणि सार सातारा तसा आपल्या पक्षाचा एक बालकिल्ला म्हणून ओळखला जातो म्हणून त्याचा उल्लेख मी आवर्जून आपल्या सगळ्यांच्या समोर केला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत भुजबळ साहेबांनी त्याचा उल्लेख केला की के आपण साधारण चोपन्न निवडून आलेलो होतो उद्याच्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा ज्यावेळेस निर्णय घेतला जाईल त्यावेळेस काय होईल त्याच्याबद्दल काळजी वाटणं साहजिक का आहे मी नाही असं म्हणत नाही परंतु तसं काही समजण्याचं कारण नाही त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे पक्षाचा पक्षाच्या कार्यकर्त्यांचा पक्षामध्ये काम करणाऱ्या सगळ्या माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवला जाईल त्या त्या जिल्ह्यामध्ये साधारण काही ना काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा मिळेलच अशा प्रकारची आखणी करूनच आणि थोडंसं सुरुवातीपासूनच ह्याच्यामध्ये लक्ष घालून कारण नंतरनंतर काही काही वेळेस इतका शेवट आता नाशिकच्याच जागेच्या संदर्भात तुम्हाला आठवत असेल तिथं खाली बहुतेक आमदार आपल्या विचाराचे होते म्हणजे भाजपाने आपल्या विचाराचे आणि तिथली जागा तिथं देत असताना थोडा विलंब लागला आणि त्याच्याबद्दल अनेकदा माणिकरावांनी असेल सरोजने असेल बाकीच्या आमच्या हिरा हिरामण्य असेल किंवा इतर माझ्या सहकाऱ्यांनी पण तिथल्या बोलून दाखवलं की ह्याच्याबद्दल असं करून चालणार नाही आणि मग समोरचे लोक का कामाला लागतात प्रचाराला लागतात आणि त्याचा फटका हा निश्चितपणे आपल्या सगळ्यांना म्हणजे महायुतीला बसतो अशा प्रकारचा सुतोवाच त्या ठिकाणी झाला आणि ही गोष्ट मी नाकारू शकत नाही विदर्भामध्ये एक विधान परिषद विदर्भाची एक बरोबर आहे एक विधान परिषद घेतली आणि अजून एक खानदेशमध्ये एक घ्यायची ते साहेबांचं आपलं आणि तुमचं आणि प देवेंद्रजींचं बोलणं झालं फक्त एकाशी बोलायचं आहे त्याच्याहून ते, ते दोन तरी त्या विधानपरिषद आपण जास्त घेणार आहेत सांगायचं सा तात्पर्य जरी आपण कुठंतरी युतीमध्ये तडजोड करण्याच्याकरता काही काही म्हणतात ना, ना युद्धात जिंकले पण तहात हारले तहात हारले फाल नाही तसलं काय होणार नाही युद्धात पण जिंकलं जाईल आणि तहात पण जिंकलं जाईल तुम्ही काही काळजी करू नका